सर्वांनी इकडे बघा. आता हे गुणाकाराचे शाब्दिक उदाहरण आहे. गुणाकाराचे शाब्दिक उदाहरण. तर बघा, प्रश्न पहिला, परमेश्वर यांच्या शेतात संत्रा लागवड करताना एका रांगेत 175 याप्रमाणे 85 रांगेत संत्राची रोपे लावली, तर एकूण संत्राची रोपे किती लावली असेल? एका रांगेमध्ये 175, अशा रांगा किती केल्या? 85 रांगा केल्या. 85 रांगा त्यांच्या शेतामध्ये बसल्या. तर मग काय करावं लागेल आपल्याला? एका रांगेतली झाडं किती आहेत हे माहित आहे. एका याची जर आपल्याला संख्या माहिती असेल, किंमत माहित असेल आणि जास्त याची काढायची असेल तर त्यावेळेस आपल्याला गुणाकार करावा लागतो. बघा, एका रांगेमध्ये 175 झाडं आहेत. एका रांगेत संत्राची रोपे, हा संत्राची रोपे, एका रांगेत संत्राची रोपे 175 आहेत. अशा रांगा किती तयार केल्या? किती रांगा तयार केल्या?
85.
85. मग 175 ला 85 नी गुणायचं. ह्या काय आहेत? रांगा आहेत. झालं, यांचा गुणाकार करायचा. पहिले 5 नी याला गुणायचं, मग 8 नी गुणायचं. बघा, 5 5 बोलायचं माझ्यासोबत सर्वांनी, समोर बघा.
25.
5 5 25, 25 सी हातचे आले 2, 5 7 35 आणि 2 37 सी हातचे आले 3, 5 1 5 आणि 3 8.
5. 2. 35. 37. 7. 3. 5. 8.
तर आता 5चा गुणाकार झाला आपला. आता 8चा जर गुणाकार करायचा झाला तर काय करावं लागेल?
1 0.
1 0 कुठं टाकायचा?
5च्या खाली.
5च्या खाली 1 0 द्यायचा. आता 8 नी याला गुणायचं, याचं काम संपलेलं आहे. 8 पंच 40 सी हातचे आले 4, 8 7 56 4 60 सी हातचे आले 6, 8 1 8 6 14.
40. 0. 4. 56. 60. 0. 6. 8. 14.
आता काय करावं लागेल रे आपल्याला?
बेरीज.
बेरीज करावं लागेल. 5 मध्ये 0 मिळवले तर 5.
5.
बोलत चला. 7 मध्ये 0 मिळवले तर 8 मध्ये 0 मिळवले तर 4 ला इथं काही सोबती आहे का?
7. 8.
4 4, एकासी आलं का तुमचं एवढा?
1. हो.
सर्वांचा आला?
हो सर.
बर, चला आता दुसरं बघूया ना. इथं आपल्याला खाली लाईन काय लिहायची आहे की संत्राची एकूण संत्राची रोपे किती लागले असतील.
रोपे.
तर इथं लिहायचं एकूण
संत्राची.
14,875 रोपे लागले असतील. हा, लागली असतील त्या शेतामध्ये. समजलं?
हो सर.
त्याकडून 7,575 याप्रमाणे 48 शिलाई मशीन खरेदी केल्या तर त्यांना किती रुपये द्यावे लागले असतील? तर त्यांनी 48 मशीन विकत घेतल्यानंतर व्यापाऱ्यांना त्यांना पैसे किती द्यावे लागले असतील? बघा, तर एका मशीनची किंमत आहे 7,575. अशा त्यांनी 48 मशीन विकत घेतल्या. तर बघा आपण गुणाकार करूया. 8 पंच, हा बोलत चला, 40 हाचे आले 8 7 56 4 60 हाचे आले 6, 8 पंच 40 6 46 हाचे आले हाचे आले 4, 8 7 56 4 60.
40. 0. 4. 56. 7. 0. 6. 40. 46. 6. 4. 4. 56. 60.
60 पूर्णच लिहू का आता?
हो.
बर, हा आता 8नी आपण या वरच्याला गुणलं. आता 4नी गुणायचं तर काय करायचं मग?
1 0.
कशाच्या खाली?
0.
एककाच्या खाली 1 0 टाकून देऊ. झालं, याचं काम संपलं आपलं. हा, 4 पंच 20 हाचे आले 2, 4 7 28 2 30 हातचे आले 3.
20. 0. 2. 28. 30. 0. 3.
हा, 4 पंच 20 3 23 हातचे आले 2, 4 7 28 2.
20. 23. 3. 2. 28. 30.
बरोबर आहे?
हो सर.
हा, आता करू याची बेरीज. 0 0 0 0 6 आणि 0 3 आणि 0 6 आणि 0 3 आलं का एवढं?
0. 0. 6. 3. 6. 3. हो सर.
आलं? आता या संपतरावांना पहा, संपतरावांना व्यापाऱ्याला किती पैसे द्यावे लागतील रे? व्यापाऱ्याला किती पैसे द्यावे लागतील? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष.
3,63,000.
3,63,000, 3,63,600 रुपये त्यांना व्यापाऱ्याला द्यावे लागतील. व्यापाऱ्याला द्यावे लागतील. ही लाईन खाली लिहत चला. व्यापाऱ्याला द्यावे लागेल. ठीक आहे. हा, लागतील किंवा लागेल. एवढं उत्तर आलं सर्वांचं?
हो.